बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण पंधरावे. दिवसामासांनी वर्ष मागे पडू लागली. कर्णबंधू शत्रुंजय, संग्रामजीत यांचेही विवाह पार पडले. कुरूंची युद्धशाळा पुन्हा गजबजून गेली. आजवर दुर्योधन आणि त्यांच्या बंधूंना धनुर्विद्येचे धडे देणारे आचार्य द्रोण आता त्यांच्या मुलांना धनुर्विद्येचे धडे देऊ लागले. कृपाचार्य इतर सुतपुत्रांसोबत कर्णपुत्र वृषसेनालाही धनुर्विद्या शिकवू लागले. परंतु वृषसेन त्यांच्याजवळ रमलाच नाही. जास्तीत जास्त वेळ तो काका संग्रामजीत आणि पिता कर्ण यांच्यासोबतच असतो. स्वयं अध्ययनाबाबत तो प्रतिकर्णच आहे असं म्हटलं तरी चालेल. एके दिवशी इंद्रप्रस्थाहून वेगळीच वार्ता कानावर आली. अर्जुन म्हणे वनवासाची शिक्षा भोगायला बाहेर पडला आहे. कुंतीने घालून दिलेला निर्णय नकळत का होईना त्याच्या हातून मोडला आहे. कुंतीने म्हणे असा नियमच घालून दिला आहे की पाचही भावांपैकी कोणीही एखादा भाऊ द्रौपदीसह एकांतवासात असेल आणि त्याचवेळी दुसरा कोणी तिथं चुकून जरी गेला तरी त्यांना वनवासाची शिक्षा भोगायची. अर्जुनाकडून म्हणे या नियमाचा भंग झाला आहे. एकदा शस्त्र घेण्यासाठी तो शस्त्रागारात गेला तर तिथं युधिष्ठिर आणि द्रौपदी एकांतात बसलेले. झालं, नकळत का होईना अर्जुनाच्या हातून नियमभंग झाला आहे आणि आता त्याचीच शिक्षा भोगायला तो इंद्रप्रस्थ नगरी सोडून निघाला आहे. ती वार्ता ऐकताच दुर्योधन सतर्क झाला. त्या पाचही भावात पुन्हा एकदा द्रौपदीवरून फूट पाडता येईल का यावर तो विचार करू लागला. युवराज दुर्योधन म्हणजे मूर्तिमंत असंतोष. त्याच्या मनात सदैव असंतोषाची आग धुमसत असते. तो म्हणतो, असंतुष्ट नसेल तो क्षत्रिय कसला आणि राजा तरी कसला? इंद्रप्रस्थ नगरीत कुंतीची ती पोरं वैभवात लोळत आहेत आणि सुखानं झोपत आहेत, तोवर दुर्योधनाला सुखाची झोप लागणार नाही. आता कर्णासारखा अमोघ बाण त्याच्या भात्यात जमा झाला आहे. परंतु त्याला खरी काळजी आहे ती भीमाची. तापट डोक्याचा भीम सर्वात जास्त घातक आहे हे त्याला पक्क माहीत आहे.
त्याला तोंड द्यायचं तर गदायुद्धात प्रवीण झालं पाहिजे हेही त्यानं पुरतं ओळखलं आहे. त्याचसाठी तो काही दिवस बलरामकडे द्वारकेला जाऊन राहिला. बलरामचं आपल्या या प्रिय शिष्यावर एवढं प्रेम जडलं की आपली धाकटी बहीण सुभद्रा दुर्योधनाला द्यावी असं त्याला वाटू लागलं. श्रीकृष्ण आणि बलराम यांची भगिनी सुभद्रा कुरुकुलाची सून होणार ही वार्ता पसरायला उशीर लागला नाही. या निमित्तानं यादवांसारख्या बलाढ्य सत्तेशी मैत्री जडणार म्हणून दुर्योधनही आनंदात होता. परंतु घडलं ते वेगळंच. दुर्योधन द्वारकेहून परत येतो न येतो तोच एके दिवशी गुप्तचराने वेगळीच वार्ता आणली. अर्जुनानं राजकन्या सुभद्रेचं अपहरण करून तिच्याशी राक्षस विवाह केला होता. घडलं असं की वनवासाची शिक्षा भोगायला बाहेर पडला अर्जुन त्याचवेळी द्वारकेजवळच्या रैवतक पर्वतावर आला होता. त्यापूर्वी त्यानं नागकन्या उलुपी, मणिपूरची राजकन्या चित्रांगदा यांच्याशी विवाह केले होते. स्वतः श्रीकृष्ण, त्याचा महाबलवान भाऊ बलराम, युयुधान सात्यकी, सेनापती कृतवर्मा हे सारे द्वारकेत असताना हे घडलं होतं. कृष्ण आणि अर्जुन यांची मैत्री ही तर जगजाहीर गोष्ट आहे आणि तरीही त्याच कृष्ण सखा म्हणणाऱ्या अर्जुनानं सुभद्रेचं अपहरण केलं होतं. वरून स्वतः कृष्णानंच म्हणे पुढे होऊन बलरामाची समजूत घातली होती आणि संभाव्य युद्धप्रसंग टाळला होता. हा सगळा काय बनाव आहे तेच नेमकं समजत नव्हतं. पाहिलं संगराज, दुर्योधन तावा तावानं बोलू लागला, हे त्या कृष्णाचंच कारस्थान आहे. आत्याची मुलं बलवान होत चाललेली पाहून त्यांना बहीण द्यायचं कारस्थान त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणाला कसं सुचणार? माझे गुरु बलराम किती सरळ स्वभावाचे आहेत ते तर तुलाही माहीत आहे, पण हा काळा महाकारस्थानी आहे. मुली पळवणं आणि पळवून लावणं याशिवाय त्यानं दुसरं केलंच काय? अरे हे यादव आर्य नाहीतच. प्राचीन काळापासून ते नागलोकांचे आप्त आहेत. कुंतीचा बाप मथुरेचा राजा कुंतीभोज हा आर्यक या नागराजाच्या मुलीचा मुलगा होता. स्त्रियांना विवाहापूर्वी अपत्यप्राप्तीची परवानगी देणारा कानीन संततीचा आचार त्यांच्यात अजूनही प्रचलित आहे. अर्जुनाचा नागकन्या उलुपीशी झालेला विवाह काय दर्शवतो? कोण आर्यपुरुष पत्नीच्या घरी इतके दिवस राहतो? मणिपूर राज्यात जाऊन त्यानं काय केलं? ते तर स्त्री राज्यच आहे. चित्रांगदेनं म्हणे अर्जुनापासून एका मुलाला जन्मही दिला आहे. त्यापूर्वी भीमाचा हिडिंबेशी झालेला विवाह, त्या पाचही भावांनी एका स्त्रीशी केलेला विवाह, या सर्व घटनांचा अर्थ काय होतो? आर्यांच्या रीती या कृष्णाला आणि त्या कुंतीच्या मुलांना कुठल्या माहीत असायला?
शेवटी सत्य बाहेर यायचं ते आलंच. स्वतः कृष्णानंच अर्जुनाला सुभद्रेचं हरण करायला प्रवृत्त केलं होतं. त्यानंच वनवासाच्या निमित्तानं रैवतक पर्वतावर आलेल्या अर्जुनाला संन्यासाचं सोंग घ्यायला लावून भोळसट बलरामाला त्याच्या भजनी लावलं होतं आणि या ना त्या प्रकारे द्वारकेतही आणलं होतं. बलरामाचा दुर्योधनावरील लोभ पाहता मोठा भाऊ या नात्यानं तो कदाचित या विवाहाला संमती देणार नाही याची अटकळ त्यानं आधीच बांधली असावी. दुर्योधन म्हणाला तेच खरं ठरलं. नागकन्या उलुपी किंवा मणिपूरची राजकन्या चित्रांगदा अर्जुनासोबत इंद्रप्रस्थाला न येता आपापल्या देशातच राहिल्या होत्या. अर्जुनच दोन तीन वर्षे त्यांच्यासोबत राहून नंतर रैवतक पर्वतावर आला होता. त्यांच्यापासून त्याला मुलंही झाली होती, परंतु ती मुलं त्यांच्या माताने आपल्याजवळच ठेवून घेतली होती आणि आत्ताही गेल्या सहा सात महिन्यांपासून तो द्वारकेतच होता. एकूणच अर्जुनाचा तो तथाकथित वनवास काय आणि सुभद्रेसाठी घेतलेलं संन्यासाचं सोंग काय, हे सगळं कृष्णार्जुनाचं कृष्ण कारस्थानच होतं. तर इंद्रप्रस्थ नगरीचा राजा युधिष्ठिर याला आता सम्राटपदाची स्वप्न पडू लागली होती. कृष्णाशी सख्य झाल्यापासून त्याचा आत्मविश्वास दुणावला होताच. शिवाय आर्यावर्तात प्रतिष्ठेचं स्थान मिळवायचं तर बलप्रदर्शनाशिवाय युधिष्ठिरापुढे दुसरा पर्यायच उपलब्ध नव्हता. परंतु मगध देशाचा राजा जरासंध राजसूय यज्ञ करून स्वतःला सम्राट घोषित करणार असल्याचं वृत्त कधीच सर्वत्र पसरलं होतं. आपलं अधिपत्य न जुमानणारे कित्येक क्षत्रिय राजे त्याने बंदिवासात डांबून टाकले होते. त्याची वक्रदृष्टी द्वारकेकडे वळण्यापूर्वी हालचाल केली पाहिजे हे कृष्णानं कधीच ओळखलं होतं. यादवांना मथुरेतून पिटाळून लावणारा जरासंध रात्रंदिवस एखाद्या शल्यासारखा त्याच्या उरात सतत होता. जरासंधाला ठार केल्याशिवाय तुझा राजसूय यज्ञ निर्विघ्न पार पडणार नाही आणि तुला सम्राटपदाची घोषणा करता येणार नाही हे त्यानं युधिष्ठिराला पटवून दिलं. त्यानं बंदिवासात ठेवलेल्या राजांना बंधमुक्त करणं हेही उद्या त्यांच्याशी सख्य करण्याच्या दृष्टीनं कसं आवश्यक आहे हेही सांगितलं. युधिष्ठिर एवढ्या मोठ्या धाडसासाठी एक वेळ तयार झालाही नसता, परंतु भीमार्जुनांसारखे पराक्रमी भाऊ आणि कृष्णासारखा सल्लागार जवळ असल्यावर वरवर शांततेच्या, धर्मरक्षणाच्या आणि सद्वर्तनाच्या गोष्टी करत तो जरासंधाविरुद्धच्या कारस्थानाला प्रवृत्त झाला. कुठलंही सैन्य किंवा शस्त्रास्त्र सोबत न घेता कृष्ण भीमार्जुनांसह गिरिव्रज नगरीला गेला होता. त्यानंतर दोनच दिवसात जरासंधाच्या हत्येच्या वृत्तानं केवळ मगध देश नव्हे तर संपूर्ण आर्यावर्तच हादरला.
मगधराज जरासंधाला भीमानं द्वंद्व युद्धात ठार केलं होतं. महाप्रतापी जरासंधाला कृष्णानं म्हणे मध्यरात्रीच्या वेळी द्वंद्वाचं आव्हान दिलं होतं. ब्राह्मण स्नातकांच्या वेशात गेल्या त्या तिघांना जरासंधानं आधी ओळखलंच नाही. मुळात त्यावेळी तो स्वतःही व्रतस्थ होता आणि उपाशीही होता. त्यानं तुम्ही कोण, कुठून आलात म्हणून विचारलं तर कृष्ण म्हणाला, ते आम्ही मध्यरात्रीनंतर सांगू, तोवर तुझी पूजा अर्चा आटोपून घे. मध्यरात्रीनंतर जरासंधानं त्यांना समोर बोलावलं तेव्हा भीमार्जुनांची आणि स्वतःची ओळख करून देऊन कृष्ण म्हणाला, तू बंदिवासात डांबून ठेवल्या राजांची मुक्तता करायला आम्ही आलो आहोत. त्यांना मुक्त कर, अन्यथा मरायला तयार हो. आम्हा तिघांपैकी कोणाशीही द्वंद्व कर, आमची तयारी आहे. स्वाभिमानी जरासंध कृष्णाला म्हणाला, तू गवळ्याचा यत्किंचित दुर्बल पोर आहेस, माझ्याशी लढाईची तुझी योग्यता नाही आणि हा अर्जुन तर काय नुसता पोरच आहे, त्याच्याशी लढाईची माझी इच्छा नाही. हा भीमच काय तो माझ्या हातून मरायला योग्य आहे, तेव्हा मी त्याच्याशीच द्वंद्व करतो. आणि त्यानंतर झालेल्या भीषण द्वंद्वयुद्धात आधीच व्रतस्थ आणि उपवासाने थकला जरासंध भीमाच्या हातून ठार झाला. त्याच ठिकाणी जरासंधाचा मुलगा सहदेव याला राज्याभिषेक करून आणि बंदिवासातील राजांची मुक्तता करून कृष्ण इंद्रप्रस्थ नगरीला परत आला. जरासंधासारखा महाबलवान शत्रू संपला खरा, परंतु सम्राट पदाची घोषणा करायची तर त्यासाठी राजसूय यज्ञ करणं आवश्यक होतं आणि राजसूय यज्ञ करायचा तर त्यासाठी अजून प्रचंड संपत्तीची आवश्यकता होती. जेवणावळी, दान दक्षिणा हे सारं पार पाडायचं तर अमाप धनसंपत्ती हवीच. चारही भावाने आर्यावर्ताच्या चारही दिशांना जाऊन दिग्विजय करावा आणि करभार गोळा करून आणावा असं ठरलं आणि त्याप्रमाणे हालचालीही सुरू झाल्या. गुप्तचर रोज इंद्रप्रस्थ नगरीत घडणाऱ्या घडामोडींच्या वार्ता आणत होते. अर्जुन उत्तरेला, भीम पूर्वेला, नकुल पश्चिमेला तर सहदेव दक्षिण दिशेला जाणार होता. चारही भावांना चार दिशा वाटून दिल्यावर ज्याला आर्यावर्ताचा सम्राट म्हणून घ्यायचं तो युधिष्ठिर मात्र इंद्रप्रस्थाचं सिंहासन सांभाळत बसणार होता. गुप्तचरांकडून प्राप्त झालेली ती वार्ता समजताच युवराजानं महाराजाशी सल्लामसलत करून सैन्य सज्ज ठेवण्याची आज्ञा दिली. पूर्व दिशेला निघाला भीम हस्तिनापूर नगरीवर चाल करण्याचं धाडस करील असं वाटत नव्हतं, परंतु तो अंग देशावर चालून जाणार यात शंकाच नव्हती.
तातडीनं युवराजांची भेट घेऊन कर्णानंही अंगदेशाकडे निघायची तयारी केली. शकुनीही गांधार देशाकडे निघाला होता, परंतु युवराजानं त्याला थांबवून घेतलं. त्याचे बंधू वृख आणि अचल तिथं खंबीर होते. ही सर्व भवती न भवती सुरू असताना पितामह भीष्मांनी तातडीची राजसभा बोलावली असल्याचे संदेश पोहोचवण्यात आले. पांडवांशी युद्ध करायला निघाले सामंत आणि सभाजन राजसभेत गोळा झाले. सर्वांना उद्देशून पितामह म्हणाले, धर्मराज युधिष्ठिर सुज्ञ आहे. हस्तिनापुरावर हल्ला होणार नाही असं विश्वसनीय वृत्त आहे. असं असताना ही युद्धाची तयारी कशासाठी चालली आहे? त्यांचा रोख ओळखून दुर्योधन उसळलाच. तो म्हणाला, म्हणजे त्यांनी आमच्या मानेवर खडक ठेवल्यावर का आम्ही जागे होणार आहोत? हस्तिनापूरच्या राजसिंहासनाच्या रक्षणाची जबाबदारी आपण स्वीकारली आहे हे मी ऐकून होतो. ते सारं खोटंच आहे म्हणायचं? तू मला माझ्या जबाबदारीची आठवण करून देऊ नकोस. दुर्योधनाच्या वक्तव्यानं संतप्त झाले पितामह म्हणाले. त्याच्याकडे तसंच रोखून पाहते पुढे म्हणाले, माझी जबाबदारी मला चांगली कळते. कानावर येतं ते सगळंच खरं नसतं. कानावर येईल ते राजानं सत्याच्या चाळणीतून गाळून घ्यावं. युधिष्ठिराचे बंधू दिग्विजयासाठी चारही दिशांना जाणार आहेत हे जेवढं सत्य आहे तेवढंच ते हस्तिनापूरच्या वाटेला जाणार नाहीत हेही सत्य आहे. आणि तसं घडलं तर? दुर्योधन म्हणाला, तर हस्तिनापूरच्या रक्षणासाठी मी सिद्ध असेन हे निश्चित समज. यावर दुर्योधन एकदम निरुत्तर झाला. मात्र एक लक्षात ठेव, पितामह पुढे म्हणाले, आपल्या हातून वृथा आगळी घडू नये याची काळजी तुलाच घ्यावी लागेल. कुरु राजसभेतील कोणाही मित्र राजानं पांडवाविरुद्ध शस्त्र उचलू नये. म्हणजे त्यांचं अधिपत्य मान्य करायचं? त्यांनी कारभार मागितला तर तो आम्ही मुकाट्यानं द्यायचा? कर्ण म्हणाला, हो, तुम्ही तो दिलाच पाहिजे. ज्येष्ठ कुरु म्हणून नव्हे तर हस्तिनापूरच्या राजसिंहासनाचा हितचिंतक म्हणून ही माझी आज्ञा आहे. हस्तिनापूर आणि इंद्रप्रस्थ हे एकाच विशाल कुरु राज्याचे दोन भाग आहेत. आता यावर अधिक चर्चा नको. धुसफुसत गप्प बसण्याखेरीज दुर्योधनापुढे काहीच उपाय राहिला नाही. आता जे काय घडेल ते उघड्या डोळ्यांनी पाहणं एवढंच हाती उरलं होतं.
मत्स्य, त्रिगर्त, बाल्हिक, यौधेय, मद्र, केकय, पुलिंद, कुलिंद, तांगन, परातांगन, खस, दरद, उरग इत्यादी अनेक लहान मोठी राज्य आणि गणराज्य पादाक्रांत करून अर्जुन हिमालयापलीकडील उत्तर कुरु राज्यात शिरला होता. नकुल, सिंधू, सौवीर, अनर्थ इत्यादी देशातून करभार वसूल करून पश्चिमेला पंचनद प्रदेशापलीकडील गांधार देशाकडे सरकला होता. सहदेव मथुरा, दाशार्ण, चेदी, अनुप, महिष्मती, अश्मक इत्यादी देश पादाक्रांत करून आणि नर्मदा, तापी या नद्या ओलांडून विदर्भ देशाच्या सीमेपर्यंत पोचला होता. आवश्यकतेप्रमाणे कुठे युद्ध तर कुठे संधी करत ते आपला कार्यभाग उरकत होते. नावाप्रमाणेच भीम पराक्रम करत पूर्व दिग्विजयासाठी निघालेला भीष्म वत्स, कोसल आदी देश पायांखाली तुडवत मगध देशाची राजधानी गिरिव्रज नगरीजवळ पोचला. जरासंधाचा मोठा मुलगा सहदेव यानं आपल्या इतर भावांची इच्छा डावलून भीमाला भरघोस करभार देऊन त्याचा सन्मान केला. सहदेवानं दिलेला करभार स्वीकारून भीम अंगदेशाकडे वळला. तो अंगदेशाच्या सीमेजवळ येताच कर्णबंधू शत्रुंजयानं हस्तिनापूरहून मिळालेल्या संदेशाप्रमाणे योग्य तो करभार पाठवून त्याला वाटेला लावलं. त्यानंतर वंग, कलिंग, पुंड्र, ताम्रलिप्ती इत्यादी अनेक देश पादाक्रांत करत भीम कामरूप देशातील प्रागज्योतिषपूरचा राजा भगदत्त याच्या राज्यात शिरला. राजा भगदत्त म्हणजे पांडुराजाचा मित्र. भलं मोठं हत्तीदल घेऊन लढायला आलेल्या भगदत्ताला भीम समोर दिसताच पांडुराजाची आठवण झाली. त्याच्या मनात इतकं प्रेम दाटून आलं की आपल्या सुप्रतीक या हत्तीवरून खाली उतरून त्यानं भीमाला सरळ कडकडून मिठीच मारली. एवढंच नव्हे तर विपुल रत्नमणी, उत्कृष्ट हस्तिदंत आणि निवडक अशा प्रशिक्षित हत्तींचा नजराणा देऊन भगदत्तानं भीमाला प्रेमाचा निरोप दिला. भाडे भरभरून संपत्ती इंद्रप्रस्थ नगरीत येऊन पडली. दिग्विजय करून परतणाऱ्या भावांना मायेनं प्रेमालिंगन देताना सम्राट युधिष्ठिराच्या आनंदाला सीमा राहिली नाही. मुलांचं ते वैभव पाहून राजमाता कुंतीच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले. वैभवात लोळणाऱ्या आपल्या नातवंडांना अंगा खांद्यावर खेळवताना तिला कृतार्थ कृतार्थ वाटलं. पांडवांचा हितचिंतक होऊन त्यांना सल्ला देणाऱ्या आणि अहोरात्र त्यांची पाठराखण करणाऱ्या कृष्णाचे तिने मनापासून आभार मानले. पितामह भीष्मांना पांडवांविषयी माया वाटणं स्वाभाविक आहे, परंतु कृष्णाविषयी त्यांना एवढा आदर का वाटतो तेच कळत नाही. पितामह भीष्म म्हणजे एक गूढच आहे. एकीकडे पांडवांवर अलोट माया करायची, रात्रंदिवस त्यांच्या हिताची काळजी वाहायची आणि हस्तिनापूर नगरीवर त्यांनी हल्ला केलाच तर तिच्या रक्षणासाठी मी सिद्ध असेन असंही सांगायचं. हे काय रहस्य आहे तेच समजत नाही.
असं म्हणतात की ते वचनाला बांधलेले आहेत. त्यांची आजन्म ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा सर्वांना माहीत आहे. हस्तिनापूरच्या राजसिंहासनाचे ते स्वतः एकमेव उत्तराधिकारी असूनही त्यांनी कधीही सिंहासनाची अभिलाषा बाळगली नाही. धीवर दाश राजाला दिलेल्या वचनाप्रमाणे ते आजही हस्तिनापूरच्या सिंहासनावर छत्रछाया धरून उभे आहेत. परंतु हस्तिनापूरच्या राजसिंहासनाशी त्यांना एवढं बांधून घ्यायची काय गरज आहे? पांडवांवर एवढी माया आहे तर ते त्यांच्याकडेच का निघून जात नाहीत? आंधळ्या राजाचे आणि हट्टी नातवाचे लाड पुरवायला त्यांनी का म्हणून स्वतःला एवढं जखडून घेतलं आहे? आज धीवर दशराज हयात नाहीत, माता सत्यवतीही हयात नाही, परंतु पितामह भीष्मांचा शब्द मात्र तसाच जिवंत आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.